मित्र हो नमस्कार. श्याम दातार एक अवलिया या व्यक्तिचित्राचं वाचन मी करतोय. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. श्याम दातार एक अवलिया. श्याम दातार आमच्या वरच्या मजल्यावर राहायचा. आम्ही एकाच वयाचे, अर्थात वळणाचेही, अभ्यासात बेताचेच. तो बाजीराव रस्त्यावरच्या सरस्वती मंदिर प्रशालेत जायचा आणि मी नातूबागेतल्या इंग्रजी डिक्शनरीवाले विरकरांच्या आदर्श विद्यालयात. आम्ही राहायचो शुक्रवारात. आमच्या घराच्या मागच्या बाजूला रामेश्वर चौकातली खोपडे वगैरे मंडळींची भांड्याची दुकानं, पुढं रेवडीवाले यांचं बोळ आणि बोळातून एका कॉर्नरला सुपारीवाले आणि एका कॉर्नरला वघोलीकर रेवडीवाल्यांचं दुकान. बोळातून सरळ रस्त्यावर आलं की डाव्या बाजूला समोर ग्लोब सिनेमा, त्याच्यानंतर श्रीनाथ चित्रमंदिर झालं. आमची जागा 3 मजल्यांची. तळमजल्यावर आम्ही, वरती श्याम दातार आणि तिसऱ्या मजल्यावर चरेगावकरांचं बिराड. अर्थात ही इमारत चरेगावकरांची. तिचं बांधकाम ठोकळेवाजा इमारतीसारखं 1 BHK 2 BHK अशा प्रकारचं नव्हतं. चरेगावकर स्वतः कॉर्पोरेशनमध्ये इंजिनियर असल्यामुळं त्याने ते घरासारखं, म्हणजे पुढचा हॉल, स्वयंपाकघर, स्वतंत्र बाथरूम, टॉयलेट असं आखीव रेखीव छान बांधलं होतं. मागं थोडी मोकळी जागा होती, तिथं नळ आणि कपडे धुण्याची जागा होती. शुक्रवारात आम्ही काकांकडे राहायचो ते शहराच्या अगदी मध्यभागी. श्याम दातार हा माझा त्यावेळेसपासूनचा सख्खा शेजारी मित्र. काकांकडे मी कायम राहत नसे, पण अधूनमधून जाणं असायचं. श्यामला चित्रपट गाण्यांचा खूप शौक, खूप शौक आणि सिनेमे पाहण्याचाही शौक. त्याचं सारखं आपलं गाणं गुणगुणणं चालू असायचं. हे गाणं गुणगुणताना गाण्याचं संगीतही तोंडातून एक विचित्र आवाज काढून तो गात असे. आमच्याजवळच आर्यन सिनेमा थिएटर होतं. तिथं आमच्या बोळातले भाऊ वैद्य प्रोजेक्टर ऑपरेटर म्हणून काम करत असत. आम्ही बोळातली मुलं त्यांच्या प्रोजेक्टर रूममध्ये जायचो. चित्रपटाच्या पडद्यावर प्रोजेक्टरमधून जो फोकस जात असे ती गंमत आम्हाला भाऊ दाखवत असत. बहुधा मराठी चित्रपट असत. अनेक चित्रपट आम्ही मुलांनी त्या फोकसच्या चौकोनातूनच पाहिलेले आहेत, अर्थात ते श्याममुळंच.
त्याला हा एक प्रकारचा नादच जडला होता. तरुणपणात त्याकाळी खरं तर मुलांना रोखलं पाहिजे, त्यांचं शिक्षण वगैरे गोष्टींवर घरच्यांनी लक्ष दिलं पाहिजे, हे मला आज समजतंय. पण आम्हीही श्यामबरोबर वेड्यासारखं चित्रपट, तो प्रोजेक्टर, त्या प्रोजेक्टरमधून पडद्यावर जाणारा प्रकाश झोत, ती चित्रपटातली गाणी यातच मशगूल असायचो. आम्हाला वाटायचं हेच आपलं विश्व, आपण प्रोजेक्टर ऑपरेटर व्हायचं हे स्वप्न श्याम उराशी बाळगून होता. तो काळ करिअर, मोठी स्वप्न पाहणं असा नव्हताच. श्यामचे वडील पोलीस खात्यात होते. नंतर त्यांनी नोकरी सोडली आणि व्यवसाय सुरू केला. त्यांना शास्त्रीय गाण्याचा शौक होता. ते पहाटे स्थान देऊन शास्त्रीय पदं आळवत. श्यामचा मामा अरविंदा वकील झाला आणि शिरपूरहून तो पुण्यात आला. मग श्यामवर आणि त्याच्या वेडावर थोडं नियंत्रण आलं. त्यामुळं श्यामनं थोडंफार शिक्षणात लक्ष घातलं असावं. पुढं श्यामनं केव्हा तरी कुठल्याशा सरकारी खात्यात नोकरीही केली. श्याम मार्गाला लागला हे समजून मला बरं वाटलं. मी अधूनमधून पुण्यात यायचो. श्यामचे वडील, आम्ही त्यांना अण्णा म्हणत होतो. मी आलो की त्यांचं ठरलेलं बोलणं असायचंच, काय शशी, तू काय बाबा मामलेदार होणार. काळ सरत होता. अण्णा गेले, श्यामची आईही गेली, श्यामचं लग्नही झालं. मी पुढं माझ्या नोकरीत गुंतलो आणि आमच्या भेटी कमी झाल्या. कधीतरी फोन व्हायचा. फोनवर पण अमुक एक नवीन पिक्चर आलाय, तो बघ हा, खूप छान आहे, किंवा जुन्या हिंदी मराठी गाण्यांचं कलेक्शन केलं आहे, एकदा ये रे, आपण मनमुराद ऐकूया, असं संभाषण असायचं. जुन्या कलाकारांचं, गायकांचं त्याला खूप अप्रूप होतं. जुन्या संगीताचं, जुन्या गाण्यांचं त्याचं वेड काही कमी झालं नव्हतं. दरम्यान आर्यन सिनेमागृहाचं कॉर्पोरेशननं पार्किंग करून टाकलं. मंडईजवळच्या मिनर्वाचंही पार्किंग झालं. त्याबद्दल त्याला अतिशय दुःख झाल्याचं त्याच्या बोलण्यात यायचंच. शेलाटी बांधा, कुरळे केस, 5.5च्या आसपास उंची, तोंडात नेहमी जुन्या गाण्यांचं गुणगुणणं. श्यामला सिनेमाचं वेड. देवानंदच्या खोया खोया चांद गाण्याच्या वेळी श्रीकृष्ण चित्रपटगृहात अक्षरशः चंद्राच्या शीतल चांदण्याचा फील येतो असं तो म्हणायचा. अभी न जाओ छोडकर ये दिल अभी भरा नहीं, या देवानंदच्या गाण्याची गुणगुण सतत सतत त्याच्या ओठावर असायची. हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे और तुम कहते हो कि ऐसे प्यार को भूल जाओ, हे मीना कुमारीचं राजकुमारला त्याच्या आजारपणात म्हटलेलं गाणं श्याम अक्षरशः जगायचा. त्याच्या या वेडाची मला गंमत वाटायची. काही माणसं एखाद्या वेडाने इतकी झपाटतात, इतकी झपाटतात की तेच त्यांचं जगणं होऊन जातं. श्याम असंच होता. तो होता हे म्हणण्याची वेळ नुकतीच येऊन गेली. तो गेल्याचं समजलं. मला गदगदून आलं.
सगळ्या आठवणी त्याच्याच भाषेत सांगायचं तर सिनेमासारख्या नजरेसमोर तरळून गेल्या. मी तडक त्याचं घर गाठलं त्याचं अंत्यदर्शन घेण्यासाठी. त्याच्या घरच्या जिन्याच्या पायऱ्या चढत असताना सूर कानावर पडत होते. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा ऐतबार ना रहा. त्याचा देह निपचित पडला होता. शेजारी पाजारी लोकांची गर्दी होती. कुठंही सुतकी वातावरण नव्हतं. त्याच्याच अंतिम इच्छेनुसार त्याच्या मृत्यूसमयी कोणीही रडायचं नव्हतं. ही त्याची अंतिम इच्छा त्याच्या बायकोनं श्यामलीनं आम्हाला सांगितली. जुन्या सुंदर गाण्यांच्या कलेक्शनमधली गाणी ऐकायची होती अगदी अंत्यविधी होईपर्यंत. खरंच माणसं एखाद्या वेडानं किती झपाटलेली असतात असं माझ्या मनात आलं. हे वेड कसलं? हेच तर खरं शहाणपणानं जगण्याचं द्योतक असं वाटून गेलं. माझं हे असंच जगणं नव्हे, जगण्याचं सुरेल गाणं श्यामनं ठरवून टाकलं असावं. खरंच किती जणांना असं जगता येतं? श्याम दातार एक अवलिया या व्यक्तिचित्राचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर. त्यांचा मोबाईल नंबर 9767152608. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.